New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
डीकेटीईच्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागातील तेवीस विद्यार्थ्यांची डॅनफॉस पॉवर सोल्युशन या आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या कंपनीमध्ये उत्तम पॅकेजवरती निवड झाली आहे. ही निवड कंपनीच्या रिटन टेस्ट, ग्रुप डिस्कशन आणि पर्सनल इंटरव्ह्यू अशा अनेक टप्प्यातून विद्यार्थ्यांच्या तांत्रिक आणि बौद्धिक क्षमतेची कसून चाचणी घेऊन तेवीस विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. डॅनफॉस पॉवर सोल्युशन ही कंपनी मोबाईल हायड्रोलिक्स, इलेक्ट्रिफिकेशन आणि स्मार्ट कंट्रोल सिस्टीम यामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान विकसित करणारी अग्रगण्य डेन्मार्क येथील जागतिक कंपनी आहे. औद्योगिक, कृषी आणि बांधकाम क्षेत्रातील उपकरणांच्या कार्यक्षमतेत वाढ करणाऱ्या उपाययोजना या कंपनीची प्रमुख ताकद आहे. डीकेटीईच्या मेकॅनिकल विभागात उद्योग जगतातील गरजांचा अभ्यास करून अभ्यासक्रम रचना केली आहे. यामध्ये पारंपरिक यांत्रिक ज्ञानाबरोबरच डिजिटल प्रोग्रॅमिंग, इंटरडिसिप्लिनरी प्रोजेक्ट्स आणि इंडस्ट्री ओरिएंटेड ट्रेनिंगचा व त्याला अनुसरून तांत्रिक ज्ञान यांचा समावेश आहे. यामुळे विद्यार्थी केवळ तांत्रिकदृष्ट्या सशक्त होत नाहीत, तर विविध क्षेत्रातील काम करण्यासाठी तयार होतात. त्यामुळे विद्यार्थ्यांची अशा नामांकित कंपन्यांमध्ये निवड होण्यास मदत होत आहे. डीकेटीईचे मेकॅनिकल विभागाचे माजी विद्यार्थी सध्या अनेक नामांकित कंपन्यांमध्ये महत्त्वाच्या जबाबदाऱ्यांवर कार्यरत आहेत. त्यांच्याशी आणि उद्योग जगताशी मेकॅनिकल विभागाने निर्माण केलेले दृढ संबंध तसेच विभागातील सातत्यपूर्ण गुणवत्ता हे या यशामागील मुख्य घटक आहे, असे प्रतिपादन संस्थेचे सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी यावेळी काढले. तर ही निवड केवळ विद्यार्थ्यांच्या मेहनतीचीच नव्हे, तर डीकेटीईच्या अभ्यासक्रमातील उद्योगाभिमुख दृष्टिकोनाचे आणि कौशल्याधिष्ठित शिक्षण दृष्टीचे यश आहे. यावेळी संस्थेच्या संचालिका डॉक्टर सौ एल एस अडमुटे यांनी मत व्यक्त केलं.